देवासाठी भक्ताच्या डोळ्यात अश्रू येताना अनेकांनी पाहिले असतील, अनेकांनी स्वतः त्याचा अनुभव घेतला असेल. अनेक साधू संत सुद्धा देवासाठी कसे रडले याच्या कथाही आपण वाचल्या असतील. पण देव भक्तासाठी रडला असं मात्र उदाहरण क्वचितच पाहायला मिळतं. आणि अशी घटना जेव्हा घडते तेव्हा पिढ्यानपिढ्या त्या घटनेबद्दल बोललं जातं, सांगितलं जातं आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा त्या घटनेतून ईश्वराच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली जाते. अशीच एक घटना घडली होती गोंदवल्यामध्ये. गोंदवल्यामध्ये असणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते एकदा नाही तर तीनदा. नक्की काय घडलं होतं चला बघूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज यांचं संपूर्ण जीवनच राममय होतं. रामभक्तीमध्ये त्यांनी सर्वस्व अर्पण केलं होतं. रामभक्तीचा लळा ते इतर भक्तांनाही लावत होते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या नामाची गोडी ते इतरांना पटवून देत होते. रामनामामध्ये संसाराच्या सगळ्या दुःखाचं हरण करण्याची शक्ती आहे आणि रामनामाने मनुष्याला काय काय लाभ होतो हे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला सांगत होते. महाराज जेव्हा गोंदवल्याला स्थिर राहू लागले तेव्हा पुष्कळ लोक कुटुंबासह त्यांच्या दर्शनाला त्यांच्या राहत्या घरी येऊ लागले. त्यामुळे त्यांच्या घरातील जागा अपुरी पडू लागली. श्री रामरायाच्या चरणी महाराज तन्मय झाले होते. तसेच रामरायाचे प्रेम सगळ्यांना मिळावे यासाठी उपासनेचं एक केंद्र असावं म्हणून महाराजांनी आपल्या घराच्या समोरच्या भागामध्येच प्रशस्त मंदिर बांधून सन अठराशे ब्याण्णव मध्ये रामरायाची मोठ्या समारंभपूर्वक प्राणप्रतिष्ठा केली. एवढंच नाही तर रामरायासमोरची मारुतीरायाची मूर्तीसुद्धा महाराजांनी आपल्या स्वतःच्या हाताने बनवली आणि स्थापन केली. स्थापनेच्या आधी महाराज त्यांच्या राहत्या घरात राहत होते, परंतु थोरले राम मंदिर उभे राहिले आणि महाराज देहठेवीपर्यंत राम मंदिरामध्येच राहिले. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानात जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे शिकवण्यासाठीच गोंदवलेकर महाराजांनी जणू राम मंदिर स्थापन केलं. राम मंदिरामध्ये असणारा राम केवळ मूर्ती नसून तो प्रत्यक्ष परमात्माच आहे अशाच भावनेने महाराज वागत असत. तसं वागायला ते इतरांनाही सांगत असत. आपलं जगणं सुद्धा रामाकरताच असावं असं महाराज आग्रहाने सांगायचंय. आपल्याला सांभाळणाऱ्या, आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या वडील माणसाला आपण आपल्या जीवनात जितकं प्रत्यक्ष स्थान देतो तितकं स्थान रामरायालाही द्यावं असं श्रींनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. राम मंदिरात असणारी रामरायाची मूर्ती ही फक्त दगडाची मूर्ती नसून तो प्रत्यक्ष रामच आहे अशी भावना महाराजांनी प्रत्येक भक्ताच्या मनात निर्माण केली. स्वतः रामावर इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम करून दाखवलं की महाराज जेव्हा नैमिषारण्यात जाण्यास निघाले तेव्हा त्या राममूर्तीच्या डोळ्यातून खरोखर अश्रुधारा वाहू लागल्या.
ही घटना अठराशे सत्त्याण्णव सालची. महाराज श्रीरामाचा आणि भक्तांचा निरोप घेऊन नैमिषारण्याकडे निघाले तेव्हा रामाच्या डोळ्यात अश्रुधारा वाहू लागल्या हे भक्तांनी पाहिलं आणि त्यांनी महाराजांना कळवलं. महाराज टांग्यात बसले होते, निघणारच होते, पण जेव्हा महाराजांना हे कळलं तेव्हा महाराज स्वतः राममूर्तीसमोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले, रामा, मी जाऊ नये म्हणून तुझ्या डोळ्यात अश्रुधारा का उभ्या राहिल्यात? हा घे, मी राहिलो, आता कुठे जाणार नाही. त्यानंतर महाराजांनी रामरायाच्या डोळ्यातले अश्रू पुसले तेव्हा अश्रुधारा थांबल्या अशी कथा सांगितली जाते. बरं, हे एकदाच घडलं होतं का? मुळीच नाही. दुसऱ्यांदा एकोणीसशे नऊ साली जेव्हा महाराजांना प्लेगची बाधा झाली, अंगात खूप ताप भरला, तेव्हा शेजघरात महाराज कन्हत पडून राहिले होते. बाहेर एक भक्त भजन करत रामासमोर उभा होता. त्याचे लक्ष जेव्हा रामाच्या तोंडाकडे गेले तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण रामरायाच्या डोळ्यातून सुद्धा आपल्या भक्ताची वेदना पाहून अश्रू येत होते. ही गोष्ट महाराजांना सांगितल्याबरोबर महाराज रामासमोर येऊन उभे राहिले आणि रामाला प्रेमाने म्हणाले, रामा, मला ताप आला आहे म्हणून तुला इतकं वाईट का वाटतं आहे? मला आता बरं वाटतं आहे. तेव्हा रामाच्या डोळ्यातले अश्रू थांबले असं म्हटलं जातं. अशीच एक घटना एकोणीसशे तेरा साली सुद्धा घडली. महाराजांनी देह ठेवण्याच्या अगदी दोन दिवस आधीच महाराज भजन करत असताना पुन्हा रामाच्या डोळ्यातून पाणी आले. रामरायाचे महाराजांवर अत्यंत प्रेम होते. जो जो मनुष्य त्यांच्याकडे येई त्याला मोठ्या प्रेमाने महाराज सुद्धा सांगत, अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा. मंदिरात आलेला श्रीराम केवळ मूर्ती नसून प्रत्यक्ष परमात्माच आहे, अशाच भावनेने महाराज स्वतःही वागत आणि इतरांनाही वागायला सांगत. जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाचीच इच्छा काम करीत असल्याचंही महाराज म्हणायचे. व्यवहारीदृष्ट्या योग्य प्रयत्न केल्यावर जे चांगलं वाईट फळ मिळतं ते रामरायाच्या इच्छेनेच मिळत असतं, अशी श्रद्धा ठेवण्यास सगळ्यांना सांगायचे. अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही, हे महाराजांनी दाखवून दिलं. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे, हा श्री महाराजांच्या उपदेशाचा गाभा असल्यामुळेच त्यांच्या प्रत्येक हालचालीत ते रामाला पुढे करून आपण नाहीसे होत. भगवंताकडे कर्तृत्व देऊन आपण मीपणाने नाहीसे होणे ही युक्ती सर्वांनी शिकावी म्हणून त्यांनी जन्मभर श्रीरामालाच लोकांच्या समोर ठेवलं. आता काहींच्या मनात शंका येऊ शकते की रामाच्या डोळ्यातून राममूर्तीतून अश्रू कसे बरं येऊ शकतात? तर मंडळी, श्री महाराजांसारखा सत्पुरुष जेव्हा एखाद्या मूर्तीची स्थापना करतो तेव्हा त्या मूर्तीच्या ठिकाणी वास करणारी सुप्त जाणीव जागी करतो. ती जागी करण्यास लागणारी अंतःकरणाची पवित्रता आणि भावनेची परम उत्कटता दोन्ही त्या सत्पुरुषाच्या अंगी असतात. आणि नंतर अनेक वर्ष अखंड चालवलेल्या उपासनेने त्या मूर्तीभोवती एक सूक्ष्म देह तयार होतो. मूर्तीच्या चेहऱ्यावर एक अतिंद्रिय तेज झळकू लागतं. त्या सूक्ष्म देहाला भक्ताच्या सहवासाची चटक लागते म्हणा ना. श्री महाराजांच्या अशाच अतिशय पवित्र निस्वार्थ आणि उत्कट प्रेमामुळेच श्रीरामरायाला सुद्धा महाराजांबद्दल उत्कट प्रेम वाटू लागलं. त्यांच्या सुखदुःखाची प्रतिक्रिया ही त्या मूर्तीवर उमटू लागली. म्हणून महाराजांच्या जीवनकालात अशाच तीन उत्कट प्रसंगी त्या रामरायाच्या मूर्तीच्या डोळ्यातूनही अश्रू आले. म्हणजेच भक्तासाठी देव धावून येतो म्हणाना. देव फक्त भावाचा भुकेला असतो. देवाला तुम्ही दागिने अर्पण करू नका, मोठमोठे नैवेद्य प्रसाद अर्पण करू नका, पण तुमच्या अंतःकरणातलं प्रेम अर्पण करा. तुमच्या हृदयामध्ये असणारी भक्तीच त्या ईश्वराला संतुष्ट करते. आणि हेच ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनीही त्यांच्या संपूर्ण जीवनकालामध्ये दाखवून दिलं. रामरायाच्या प्रेमामध्ये महाराज आकंठ बुडाले आणि त्यांनी इतर भक्तांना सुद्धा रामरायाच्या प्रेमाची महती पटवून दिली. आता अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहत आहे. रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यावेळी सुद्धा प्रत्येक भक्ताने कुठलीही भेटवस्तू अर्पण करण्यापेक्षा आपल्या अंतःकरणातली निष्ठा, प्रेम अर्पण करावं. मग रामरायाच्या कृपेचा अनुभव येईल यात काही शंकाच नाही. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.